ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अनैतिक संबंधातून एकाचा दोरीने गळा आवळून खून. उदगीर तालुक्यातील चोंडी येथील घटना, 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील चोंडी येथे एकाचा अनैतिक संबंधाच्या कारणावरून गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी वाढवणा बुद्रुक पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूर्यकांत उर्फ बाबू सुदाम बिरादार, वय 50 वर्ष, राहणार चोंडी, तालुका उदगीर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 25 एप्रिल रोजी उदगीर तालुक्यातील चोंडी येथे मैताच्या राहत्या घरी संशयित आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून यातील मयत सूर्यकांत उर्फ बाबू सुदाम बिरादार यांचे संशयित आरोपी महिला केवळबाई बिरादार हिच्यासोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून यातील संशयित आरोपीने सूर्यकांत बिरादार यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून काठीने मुक्कामार देऊन दोरीने गळा आवळून खून केला. या प्रकरणी शामराव शिवाजी वाघमोडे, राहणार उंदरी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड यांच्या फिर्यादीवरून वाढवणा बुद्रुक पोलीस ठाण्यात शुभम उर्फ छकुल्या संजीव बिरादार, बालाजी उर्फ पप्प्या संजीव बिरादार, केवळबाई संजीव बिरादार, कचरू जीवन डोईफोडे, लक्ष्मण जीवन डोईफोडे, विलास जीवन डोईफोडे, सर्व राहणार चोंडी यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.